पायल पलंगावर पुतळ्यासारखी बसली होती. डोक्याच्या दुखापतीवर पट्टी लावताना डॉक्टर आरवला म्हणाले, काळजी करू नका, काळजी करण्यासारखे काही नाही. यांना फारशी दुखापत झालेली नाही. मी ड्रेसिंग केले आहे आणि मी काही औषधही लिहून देईन. वेळेवर देत राहा. एक दोन दिवसात पूर्ण बरी होईल. मी आता जात आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर मला कॉल करा, मी येईन. Thank you uncle, असं म्हणत आरव पायलकडे पाहू लागला, जी समोरच्या भोलेबाबांच्या फोटोकडे एकटक पाहत होती. मग आदी डॉक्टरांना म्हणाला, या अंकल, मी तुम्हाला तुमच्या गाडीपर्यंत सोडतो. आदीशी बोलता बोलता डॉक्टर बाहेर आले. यशोदाने हलके स्मित केले आणि पायलच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, पायल, आज तुझ्या भोलेबाबांची कृपा होती तुझ्यावर. आरव आणि आदी दोघेही तिथे उपस्थित होते, त्यामुळे तू मोठा अपघात होण्यापासून वाचली. पण यापुढे जरा काळजी घे बेटा. पायलने उत्तर दिले नाही. ती फक्त भोलेबाबांच्या फोटोकडे आणि आरवकडे बघत होती. मग यशोदाने पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाले, तू आराम कर, आज मी तुझ्यासोबत थांबते. काही गरज नाही आजी, तुझीही तब्येत ठीक नाही आहे. तू तुझ्या खोलीत जा आणि आराम कर. मी पायलसोबत आहे आणि तसेही तिला जास्त दुखापत झाली नाही आहे. आरव पायलकडे बघत बोलला. यशोदाने पुन्हा पायलच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, नाही बेटा, मी तुला रात्री पायलच्या खोलीत राहायची परवानगी देऊ शकत नाही. तू तुझ्या खोलीत जाऊन झोप, मी पायलसोबत आहे. मी ठीक आहे आजी, त्यामुळे माझ्यासोबत कोणालाही राहण्याची गरज नाही. तुम्ही सर्वजण जाऊन झोपा प्लीज, पायल यशोदाकडे बघत म्हणाली. यशोदाला काहीतरी बोलत असताना पायल पुन्हा म्हणाली. यशोदा पुन्हा काहीतरी बोलत असताना पायल पुन्हा म्हणाली, प्लीज आजी. यशोदाने हसून पुन्हा पायलच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि मग उठून निघून गेली. तेवढ्यात आधीही तिथे आला. येताच तो पायलला म्हणाला, पायल, मंगेश तुझे औषध घ्यायला गेला आहे. रात्री दुखले तर एक गोळी घे आणि प्लीज तुझे डायलॉग लक्षात ठेवायला सुरुवात करू नकोस. शांतपणे झोप. Good night. पायलने हळूच मान हलवली आणि शांतपणे स्वतःला ब्लँकेटने झाकून झोपी गेली. डोळे मिटताच आधीने आरवकडे बघितले आणि विचारले, चल आता जाऊया की रात्रभर इथेच उभे राहायचे? आरव काहीच न बोलता पायलच्या खोलीतून निघून गेला. आधीही बाहेर आला आणि त्याच्या रूमकडे जा जाणाऱ्या आरवकडे आला आणि म्हणाला, मला पण झोप येत आहे, मी पण झोपायला जातो. Good night. Good night. आरवने आधीला मिठी मारली आणि म्हणाला. तो निघून जाताच आरव पुन्हा पायलच्या खोलीत आला.
त्याने पाहिले की पायल झोपली होती. तो मनात म्हणाला, आज सकाळपासून मला तुझ्यावर चेहऱ्यावर फक्त आनंद दिसत होता पायल. मग पायऱ्यांवरून पडल्यावर तुझ्या चेहऱ्यावर या वेदना कसल्या? या वेदना जखम झालेल्याच्या तर नाही पायल, कारण मी तुला यापेक्षा जास्त दुःख झालेलं कितीतरी वेळा पाहिलंय. कारण मी तुला यापेक्षा जास्त दुखापत झालेलं कितीतरी वेळा पाहिलंय. मग तुझ्या वेदनांचं कारण काय आहे? आरव काही वेळ तिथेच उभा राहिला, पण पायलने डोळे उघडले नाही. आरव पायलच्या खोलीचा दरवाजा बंद करून निघून गेला. पायलचा विचार करत तो त्याच्या खोलीत आला आणि त्याच्या शर्टची बटणे काढू लागला. दिवसभर घडलेल्या सगळ्या गोष्टी त्याला आठवत होत्या. पायलचा डान्स, रिहर्सल, त्याच्याकडे तिचं एकटक पाहणं, त्याला ते सगळं आठवत होतं. त्याने टेबलाच्या ड्रॉवरमधून दारूची बाटली काढली आणि सोफ्यावर बसला. त्याने टेबलावर ठेवलेल्या ग्लासमध्ये दारू ओतली आणि मग ती पीत असताना राजदीपचा विचार करू लागला. मी कबीर आणि राजदीप या दोघांना लहानपणापासून ओळखतो. कबीरला राजदीप अजिबात आवडत नाही, कारण त्याने मला साथ दिली आहे. मग तो राजदीपला असे काही का सांगेल ज्यामुळे तो स्वतःच अडचणीत येईल? माझ्या माहितीनुसार त्याने ही गोष्ट त्याच्या मॉम डॅडला आणि बायकोलाही कळू दिली नसेल. मग राजदीपला सांगायचा तर प्रश्नच निर्माण होत नाही. आणि अर्जुन शेखावतने माझ्यावर गोळीबार केला. मी ही गोष्ट फक्त मोठ्या आईला सांगितली होती आणि मोठी आई याबद्दल अर्जुन शेखावतशी बोलली असेल, पण मी तिला चांगला ओळखतो. ती कबीरला हे कधीच सांगणार नाही, कारण तिला माहीत आहे की कबीर स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. मग कबीर हे राजदीपला कसे सांगू शकेल? मला असे वाटते माझ्या डोळ्यांसमोर काहीतरी आहे आणि मला समजत नाही, पण काय? असे म्हणत आरव राजदीपबद्दल विचार करू लागला. इकडे पायलच्या बंद डोळ्यांतून अश्रू टपकत होते. तिने हळूच डोळे उघडले आणि ब्लँकेट काढले आणि तिच्या खोलीतून बाहेर आली आणि हळूच गच्ची गच्चीकडे जाऊ लागली. टेरेसवर पोचताच थंड वाऱ्याच्या झोताने अंग थरथर कापायला लागले. तिने आकाशाकडे पाहिलं आणि म्हणाली, आज आधी मला तुमच्यावर खूप राग आला होता भोले बाबा, पण आता तुम्ही मला स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर काढून खूप मोठं काम केलं. आरव सरांना काही बोलण्याआधी तुम्ही मला आरसा दाखवला हे बरं झालं, नाहीतर आरव सरांच्या प्रेमात मी विसरले होते की कोणावर तरी प्रेम करण्याचा अधिकार तुम्ही माझ्याकडून तेव्हाच काढून घेतला होता जेव्हा प्रेम या शब्दाचा अर्थही मला समजत नव्हता. पण त्या लहान वयात तुम्ही मला सुहागरात यासारख्या शब्दाचा अर्थ खूप छान समजावून सांगितलास, जो मी आयुष्यभर विसरू शकत नाही. आज मी वयाच्या अशा चौरस्त्यावर उभी आहे जिथे एखाद्या मुलीच्या मनात प्रेमाची भावना वाढू लागली तर ते दिवस तिच्या आयुष्यातील सर्वात सुंदर असतात. पण माझा भूतकाळ मला कोणावर प्रेम करण्याची परवानगी देत नाही. तुम्ही या लहान वयात मला खूप काही शिकवले आहे भोले बाबा. म्हणून आता मला हे पण सांगा, मी आरव सरांपासून या भावना कशा लपवू आणि स्वतःला तिळतिळ कसे मारू? आरव सरांपासून दूर कसे जाऊ? आज तुम्ही मला अशा ठिकाणी आणून उभे केले आहे जिथे मी आरव सरांपासून दूर जाऊ शकत नाही आणि त्यांच्याकडे माझे प्रेम पण व्यक्त करू शकत नाही. हे नाटक त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे भोले बाबा. त्यामुळे मला हे नाटक पूर्ण करायचं आहे. आता दररोज मला माझ्या भावना त्यांच्यापासून लपवाव्या लागतील, कारण मी त्यांना माझ्या प्रेमाची कबुली देऊन त्यांचा जीव धोक्यात घालू शकत नाही. माझ्यापासून दूर राहणे त्यांच्या हिताचे आहे. जर माझ्या दुर्दैवाची सावलीने त्यांना घेरले आणि राजदीपने त्यांना काही नुकसान केले तर मी जगू शकणार नाही. भोले बाबा, मी जगू शकणार नाही. माझा भूतकाळ माझ्या हृदयाच्या कोपऱ्यात बंद करून मी मोठ्या कष्टाने स्वतःवर नियंत्रण ठेवले होते. पण आज जे काही झाले त्यानंतर मी स्वतःला कसे हाताळू? मी पूर्वी अनुभवलेल्या वेदनांपेक्षा ही वेदना मला जास्त त्रास देत आहे. तुम्ही माझ्याशी असं का करत आहे? मला आनंदी राहण्याचा अधिकार नाही का? माझ्या नशिबात सुख लिहायला का विसरलात? अशाच वेदनांच्या छायेत मला आयुष्यभर जगायचं आहे का? सांगा भोले बाबा, माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या. असे म्हणत पायल तिथेच बसली आणि ढसाढसा रडू लागली. इकडे राजदीप त्याच्या घरच्या लॉ लॉनमध्ये अस्वस्थपणे फिरत होता. तेवढ्यात त्याची माणसे तिथे आली. राजदीप ताबडतोब त्यांच्याजवळ आला आणि त्याने आपल्या माणसाला विचारले, त्या ऑटो चालकाने काय सांगितले? त्याच्या माणसाने त्याच्या इतर सहकाऱ्यांकडे पाहिले आणि राजदीपला म्हणाला, बॉस, त्या ऑटो ड्रायव्हरच्या मदतीने आम्ही पायल तिची फ्रेंड मधूसोबत राहत होती त्या इमारतीत पोचलो होतो. होतो म्हणजे तुला काय म्हणायचे आहे? राजदीपने विचारले. होती म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? राजदीपने विचारले. तो माणूस जरा भीतच म्हणाला, बॉस, पायल ज्या फ्लॅटमध्ये राहत होती तो फ्लॅट आता आरव राठोडचा आहे. राजदीपने आरवचे नाव ऐकताच त्याच्या पायाखालची जमीन सरकली आणि तो आश्चर्याने आपल्या माणसाकडे पाहू लागला. त्याचा माणूस पुन्हा म्हणाला, आरवच्या आधी तो फ्लॅट कोणी रुद्रच्या नावावर होता, ज्यामध्ये पायल राहत होती. पण एक दिवस पायलने मधूचे घर सोडले आणि काही दिवसांनी रुद्रने तो फ्लॅट आरवला विकला. आता पायल तिथे राहत नाही मला कळलं मधू आता मुंबईत नाही. तिच्या वडिलांना अटॅक आला होता, त्यामुळे ती सध्या तिच्या घरी म्हणजेच दिल्लीला राहते आणि पायल पुण्यात एका कंपनीत काम करते आणि त्याच कंपनीने दिलेल्या घरात राहते. पायल पुण्यात कोणत्या कंपनीत काम करते हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. लवकरच पायल तुमच्यासमोर असेल बॉस. राजदीपने उत्तर दिले नाही. तो फक्त आरवचाच विचार करत होता. मग त्याचा माणूस पुन्हा म्हणाला, बॉस, मी या रुद्रचीही चौकशी केली आहे. तो आरवच्या हाताखाली काम करतो. मी रुद्रला ओळखतो. तो आरवसोबतच काम करतो. मी त्याला एक दोनदा भेटलोय. राजदीप त्याच्याकडे न बघता म्हणाला आणि पुन्हा आरवचा विचार करू लागला. मग त्याचा एक माणूस घाबरत म्हणाला, बॉस, मला अजून एक गोष्ट कळली आहे. राजदीपने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिल्यावर तो माणूस म्हणाला, आरव राठोडच्या नवीन नाटकाची नायिका आधी मधू होती, पण आरवला तिचं काम आवडलं नाही आणि त्याने तिच्या जागी दुसरी मुलगी घेतली. पण दुसरी मुलगी कोण हे कोणालाच माहीत नाही. नैना, नैना नाव आहे त्या मुलीचं, जी सध्या आरवच्या नाटकात काम करत आहे. तुम्ही त्या मुलीला सोडा आणि पायलबद्दल जाणून घ्या आणि आरव आणि पायल एकमेकांना किती ओळखतात हे देखील जाणून घ्या. जा, असे राजदीपने सांगताच त्याची माणसे तेथून निघून गेली. ते निघून जाताच राजदीप अस्वस्थ झाला आणि तिथे ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन बसला. त्याच्या कपाळावर घाम येऊ लागला. नाही राजदीप, हे होऊ शकत नाही. तू खूप विचार करत आहेस. पायल आणि आरवचा काही संबंध असू शकत नाही. हे शक्य नाही, राजदीप म्हणाला आणि त्याने कपाळावरचा घाम पुसला. पण अचानक त्याची अस्वस्थता आणखी वाढली. तो स्वतःशीच म्हणाला, जर आरव पायलला ओळखतो तर पायलने त्याला माझ्याबद्दल सांगितले असेल. नाही नाही, तसे असते तर आतापर्यंत माझे सत्य आरवसमोर आले असते. आणि जर आरव पायलला ओळखत नसेल तर मला पायलपर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी करावे लागेल, अन्यथा माझे सत्य आरवसमोर येईल आणि मी आरवला चांगले ओळखतो. जर त्याला माझ्यावर थोडासाही संशय आला तर तो सर्व मृतदेह खोदून काढेल आणि माझी आणि माझ्या बाबांची सर्व मेहनत व्यर्थ जाईल. नाही, आरव पायलबद्दल काय माहि नाही आरवला पायलबद्दल काय माहिती आहे हे मला शोधून काढावे लागेल, नाहीतर माझा श्वास असाच अडकून राहील. राजदीपने लगेच आरवला फोन करायला सुरुवात केली, पण अचानक त्याचे हात थांबले आणि तो मनात म्हणाला, नाही राजदीप, तू त्याच्याशी थोड्या वेळापूर्वीच बोललास. जर तू त्याला फोन केलास तर कदाचित तो तुझ्यावर संशय घेईल आणि तसेही त्याचे डोके थोडे खराब आहे. मी पुन्हा फोन केल्यावर तो शंभर प्रश्न विचारू लागेल आणि त्याच्या एकाही प्रश्नाचे उत्तर देण्यास मी जराही संकोच केला तर आरवला सत्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही.
मी आजीला फोन करतो. राजदीपने ताबडतोब यशोदाला फोन केला, पण यशोदा झोपली असल्याने त्याचा फोन घेतला नाही. राजदीपने क्षणभर विचार करून आदीला फोन केला. आदीसुद्धा झोपला होता, पण त्याचा फोन वाजल्याने त्याला जाग आली. त्याने टेबलावर ठेवलेला फोन उचलला आणि उठून बसला. पण राजदीपचा नंबर पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याने घड्याळात पाहिले तर रात्रीचे तीन वाजले होते. राजदीप मला यावेळी का फोन करतोय? सगळं ठीक आहे ना? असं म्हणत आदीने कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, राजदीप, तू मला यावेळी फोन केलास, सगळं ठीक आहेस ना? हो आदी, ते वडिलांना आताच एक वाईट स्वप्न पडले की आरवचे नाटक लाईव्ह होऊ शकले नाही, कारण त्याच्या नायिकेचा अपघात झाला. तिथे सर्व काही ठीक आहे ना? रिहर्सल नीट चालली आहे ना आरवची? राजदीपने अतिशय हुशारीने विचारले. आदी हसत म्हणाला, काकांना सांग की सर्व काही ठीक आहे. त्यांना भीती वाटण्याची किंवा काळजी करण्याची गरज नाही. देवाचे आभार की सर्व काही ठीक आहे. बाबा खूप काळजीत आहेत. त्यांना वाटले की आरवने त्याच्या नाटकातील नायिका आजपर्यंत सर्वांपासून लपवून ठेवली आहे. असे होऊ नये की तुमचे नाटक थांबवण्यासाठी अर्जुन काका त्या मुलीला इजा करतील. ती मुलगी ठीक आहे ना? राजदीप पुन्हा पायलबद्दल जाणून घ्यायचं राजदीपला पुन्हा पायलबद्दल जाणून घ्यायचं होतं. हो राजदीप, ती एव ती एवढे बोलून आदी अचानक शांत झाला आणि मनात म्हणाला, नाही आदी, तू पायलबद्दल कोणाला सांगू नकोस, राजदीपलाही नाही. चुकून राजदीपने पायलचे नाव त्याच्या बाबांसमोर घेतले आणि अर्जुन शेखावतला पायलबद्दल सांगितले तर तो नक्कीच काहीतरी करेल. आदीला अचानक शांत पाहून राजदीपने पुन्हा विचारले, काय झाले आदी, गप्प का झालास? ती मुलगी आणि आरव ठीक आहेत ना? आदी हसत हसत म्हणाला, हो राजदीप, नैना आणि आरव एकदम ठीक आहेत आणि रिहर्सल खूप छान चालू आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. काकांना शांतपणे झोपायला सांग आणि तू पण झोप. Good night. Good night आदी, असे म्हणत राजदीपने कॉल डिस्कनेक्ट केला आणि मनात म्हणाला, राजदीप, तू असा विचार कसा केलास की ती भित्री गिलहरी जी कोणाच्या तरी समोर येताच थरथर कापायला लागते ती रंगमंचावर अभिनय करू शकते? मला वाटते आरव पायलला ओळखत नाही. मधुने काहीतरी केलं असावे, त्यामुळे आरवने तिला त्याच्या नाटकातून आणि घरातून बाहेर फेकले असावे. आणि तसेही आरव जरी पायलला ओळखत असेल तरीसुद्धा पायल त्याला माझ्याबद्दल सांगण्याची हिंमत करणार नाही. मी माझी भीती तिच्या मनात आणि डोक्यात अशा प्रकारे पेरली आहे की ती कुठेही जाऊ, माझी भीती तिच्यासोबत जाईल. ती कधीच माझ्या विरोधात जाण्याची हिंमत करणार नाही. आणि राहिली गोष्ट आरवची, तर रागिणीच्या विश्वासघातानंतर तो प्रत्येक सुंदर मुलीचा तिरस्कार करू लागला आहे. तो फक्त स्टेजपर्यंतच मुलींशी संपर्क ठेवतो, यापेक्षा जास्त कोणत्याच मुलींमध्ये इंटरेस्ट नाही. तर मला आरवला घाबरायची गरज नाही, पण मला पायलला शोधावे लागेल.
पंचेचाळीस दिवसांनंतर पायल तयार झाली आणि तिने बेडवर ठेवलेला तिचा दुपट्टा उचला उचलला, गळ्यात घातला आणि तिच्या खोलीतून बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर अजिबात हसू नव्हते, होती तर फक्त उदासी. ती पूजाच्या खोलीत आली. तिने भोलेनाथांसमोर हात जोडले, डोळे मिटले आणि मनात म्हणाली, हे नाटक लाईव्ह व्हायला फक्त पंधरा दिवस बाकी आहेत. भोलेनाथ, अजून पंधरा दिवस माझी काळजी घ्या. मला आरव सरांसोबत मला आरव सरांसमोर तुटू देऊ नका. मोठ्या कष्टाने मी आरव सरांपासून माझ्या भावना लपवल्या आहेत. कोणताही कमकुवत क्षण माझ्या हृदयाचे बोल पुढे आणू नये. नाटक लाईव्ह होताच मी कायमची मुंबई सोडून दूर निघून जाईन. मला रोज मधुशी खोटं बोलावं लागत आहे, पण तिच्याशी खोटं बोलण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. भोलेनाथा, मी माझे आयुष्य तुमच्या स्वाधीन केले आहे. आता तुम्ही मला राजदीपसमोर उभे कर करा किंवा मला कायमचे सर्वांपासून दूर जाऊ द्या, तुमची मर्जी आहे. असे म्हणत पायलने डोळे उघडले आणि पूजा घराबाहेर आली. ती किचनमध्ये निघाली होती तेव्हा आरवने तिचा हात पकडला. पायल त्याच्याकडे न बघता म्हणाली, सर, माझा हात सोडा. आरवने तिला जवळ ओढले आणि म्हणाला, गेल्या दीड महिन्यांपासून तू माझ्याशी नीट बोलत नाहीयेस. फक्त रिहर्सलच्या वेळी डायलॉग बोलते आणि सीन ओके केल्यानंतर तू तुझ्या मेकअप रूममध्ये जाते आणि खोलीला आतून लॉक करते. तू सगळ्यांशी बोलते माझ्याशिवाय. पायल, मला माझ्यापासून पळून जाण्याचे कारण जाणून घ्यायचे आहे. पायलने आरवच्या बोलण्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही किंवा त्याच्याकडे पाहिले नाही. आरवने पायलचे हात खूप घट्ट पकडून तिला जवळ घेतले आणि म्हणाला, आज माझ्या प्रश्नांची उत्तरे न देता मी तुला जाऊ देणार नाही पायल, कारण आज माझ्या सहनशक्तीची परिसीमा झाली आहे. आज तुझे हे मौन तोडावे लागेल पायल. तू माझ्यापासून दूर का पळत आहेस? बोल पायल, बोल का? पायलने तिचे हात आरवच्या हातून सोडवले आणि म्हणाली, सर, मी ठरवले तरीही तुमच्यापासून दूर जाऊ शकत नाही, कारण मी तुमच्याकडून पन्नास लाख रुपये घेतले आहेत आणि अर्जुन तुम आणि अजून तुमचे कर्ज फिटायला पंधरा दिवस बाकी आहेत. जोपर्यंत तुमचे नाटक लाईव्ह येत नाही मी कुठेही जाणार नाही. आपल्यामध्ये फक्त हे एक नाटक आहे का पायल, बाकी काही नाही? पायलला जवळ घेत आरवने विचारले. पायल हसत हसत म्हणाली, आहे ना सर, एक तडजोड. मी केलेली तडजोड पन्नास लाखांसाठी. एक तडजोड जी तुम्ही केली त्या मुलीला नाटकात घेऊन, जिचा तुम्ही तिरस्कार करत होते. पण आता आपण दोघेही या तडजोडीतून मुक्त होणार आहोत. अजून फक्त पंधरा दिवस बाकी. आरव रागात काहीतरी बोलणार होता तेव्हा यशोदाने पायलला हाक मारली, पायल, कुठे आहेस बेटा? आजी, मी पूजा घरात आहे, आलेच. एवढं बोलून पायल तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवने त्याची मूठ जोरात आवळली आणि भिंतीवर आपटली.
पायल हसत हसत यशोदाजवळ आली आणि यशोदाच्या पायाला स्पर्श करून म्हणाली, गुड मॉर्निंग आजी, सुखी राहा बेटा. पायलच्या डोक्यावर हात फिरवत यशोदा म्हणाली. तेवढ्यात आधी तिथे आला आणि म्हणाला, पायल, रिहर्सलचे शेवटचे दोन दिवस उरले आहेत, त्यामुळे आता आपल्याला आपल्या नाटकाच्या क्लायमॅक्स सीनची रिहर्सल करायची आहे. त्यामुळे प्लीज रिहर्सल हॉलमध्ये लवकर ये. हो सर. पायल हसत हसत एवढंच बोलली, पण यशोदा रागाने म्हणाली, कमीत कमी तिला नाश्ता तरी करू द्या. आजी, तू नाश्त्याबद्दल बोलते, आता आमच्याकडे श्वास घ्यायलाही वेळ नाही. आम्ही तुझ्या पायलला उपाशी ठेवणार नाही. ती नाश्ता करू शकते, पण पटकन पायल. आधी बोलला. पायलने हळूच मान हलवली आणि यशोदासोबत डायनिंग टेबलकडे जाऊ लागली. तेव्हा अचानक तिचा फोन वाजू लागला. मधूचा नंबर बघताच पायल मनात म्हणाली, अरे देवा, मधूला इथे येऊन पंधरा दिवस झाले आहेत आणि मी रोज तिच्याशी खोटं बोलते. आता मी तिला सांगू शकेन असे कोणतेही खोटे उरले नाही. पण जर मी तिच्या कॉलला उत्तर दिले नाही तर आणखी समस्या वाढेल. कॉल उचलावा लागेल. पायलने स्वतःवर ताबा ठेवला आणि यशोदाला म्हणाली, आजी तुम्ही चला, मी कॉल अटेंड करते आणि मग येते. लवकर ये बेटा, असं म्हणत यशोदा तिथून निघून गेली. आरवही पायलकडे बघत यशोदाच्या मागे गेला. कशी आहेस? मधूचा फोन उचलताच पायलने विचारले. मधू हसत म्हणाली, ते मी तुला भेटून सांगेल. म्हणजे? पायलने विचारले. एका इमारतीतून बाहेर पडताना मधू म्हणाली, म्हणजे असे मायजान, मी आज पुण्याला येत आहे. मधू पुण्यात येणार आहे हे ऐकून पायलला अस्वस्थ वाटू लागले. तोंडातून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. मग मधू पुन्हा बोलली, अरे तुझी बोलती का बंद झाली? आज अडीच महिन्यांनी आपण भेटत आहोत, हे ऐकून तुला आनंद झाला नाही का? नाही, मी खूप खुश आहे मधू. मग पटकन सांग, तुझं ऑफिस कुठे आहे? मी मुंबईतून निघतच आहे. मधू असे बोलताच पायलला काहीच समजले नाही आणि ती घाबरून म्हणाली, I am sorry Madhu, पण मी पुण्यात नाही आहे. ऑफिसच्या कामासाठी मी पुण्याबाहेर आहे. पायल असे बोलताच मधू उदास झाली आणि म्हणाली, मला कळत नाही पायल, गेल्या काही दिवसांपासून आपल्यासोबत हे काय होते? आपली भेट होतच नाही. तुला माहीत आहे का मी तुला पाहण्यासाठी किती उत्सुक आहे? उद्यापासून माझ्या फिल्मचे शूटिंग सुरू होणार आहे आणि जेव्हा मी माझा पहिला शॉट देईन तेव्हा तू माझ्यासोबत असावी असे मला वाटते. आणि बघ, नशिबाने मला संधी पण दिली होती. माझ्या चित्रपटाचे पहिले शेड्यूल पुण्यात शूट होणार आहे, पण आता तू तिथे नाहीस. मधूचे बोलणे ऐकून पायल तिच्या मनात म्हणाली, मधू, मलाही तुला भेटण्याची इच्छा आहे. एकदा हे नाटक लाईव्ह आले की त्यानंतर मी तुला सगळं खरं सांगेन, पण आज मला गप्प बसावं लागेल मधू.
आज जर मी तुला खरं सांगितलं तर तू मला हे नाटक कधीच करू देणार नाहीस, कारण तुला माहीत आहे की असं केल्याने राजदीप माझ्यापर्यंत पोहोचेल. पण माझा जीव वाचवण्यासाठी मी त्या व्यक्तीची स्वप्ने तोडू शकत नाही ज्याच्यावर मी प्रेम करू लागले आहे. मधू, पायलने मनातल्या मनात असे बोलून स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि म्हणाली, मी पण तुला भेटायला खूप उत्सुक आहे मधू. मला पण तुझी खूप आठवण येते, पण अजून काही दिवस. माझा हा प्रोजेक्ट संपताच आपण पुन्हा भेटू आणि भरपूर पाणीपुरी खाऊ. मधूच्या चेहऱ्यावर हसू आणि अश्रू दोन्हीही दिसत होते. पायलनेही डोळे मिटले तेव्हा अश्रू आले, पण तिने स्वतःवर ताबा ठेवला आणि म्हणाली, मी आता फोन ठेवते मधू, मला खूप काम आहे. बाय. बाय पायल. मधूने असे बोलताच पायलने कॉल कट केला आणि रडू लागली. तिच्या मागे उभे असलेल्या आदीने तिचे सर्व बोलणे ऐकले आणि तिला रडताना पाहून तो अस्वस्थ झाला आणि विचार करू लागला. इकडे मधूने रडत रडत तिच्या कानावरचा फोन काढून घेतलाच होता, तेव्हा तिची नजर समोर उभे असलेल्या ऋषीवर पडली, जो तिच्याकडे पाहून खलनायकासारखा हसत होता. धन्यवाद.